आणि ही ती नवीन खरेदी एकदम जातीवंत नामांकित देखणी सुंदर. हो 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 हो. तर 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 चांगलं वासरू. आता तर मध्ये आपली खरेदी झालती ना, का घरच्या गायचंच आहे? होय.
हो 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 अरे आता बस माझ्या डोक्यावर.
माणूस आला की मागे येते.
ही जोरात नाही ह्यो म्हणायचं ह्यो.
हा. होय.
सांगते.
हा. हा.
पुढे पण मागायचं का?
शिपटीवर करून तू धावतो या. ये ये ये.
बघू दोन. थांबा एक मिनिट दादा करतो पण एवढं नको पैसे जास्त बरं का.
तर अशा पद्धतीनं वैभव दादा आपले बावधन खिलारचे फॅन आहेत. तर आता त्यांच्या घरी आलोय चाहूर या गावामध्ये आणि इथनं आता संकेत भोसले यांना हा खोंड घेतलेला आहे आणि त्यांची ही घरची गाय आहे आणि एक नंबर असा खोंड त्यांना सांभाळलाय. आता नऊ महिन्याचा खोंड आहे. अ, प्रतिम असा देखना सुंदर. तर कुठल्या वळूचा आपण विचारू. अ, शेंदुरजांच्या वळूचा आहे. अ, रानाचा राणा राणा बैलाचा.
झालंय तुमचं.
हा. झाले झाले.
हो टाटा बघ.
अतिशय जातीवंत देखना सुंदर. आणि आता सध्या
दादा घरची गाडी पाहून मला
जाऊ द्या, तुम्ही चढावर आहात मस्त बायकी छान आहात. तुमच्या मालक आहे म्हणल्यावर येईल नेमका आत.
बस काय?
हो हो ओके.
पाच पाच तास आहे टाकू की पाच तास
तिथं खाली बांधायचं खाली. अरे बा झालं घ्या. आड्यावर चढायची सवय लागली पाहिजे.
तुम्ही कासरा जरा
हो हो. हा नाव काय? हा हा
मागे घेतो गाडी.
हा.
हा
हे तसं तसं नाही.
हो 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 घ्या खाली.
बांधाव लाव बांधाव म्हणजे सगळं.
शिवम घे इथं गाडी. नाही इथं घेता कटाणा होती.
हा हो घ्या की माग घ्या, तिकडं पुढं फिरून घ्या.
उंच नाही.
हा जाऊ द्या तिकडे घ्या वासरू.
पुढे घे.
हा आता वासरू गायपासनं आता त्याच्या आईपासनं जाणार आहे, म्हणजे त्याला जावणार नाही खरं. तिकडे गाई चरती आहे.
हो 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 हो
येऊ द्या माग.
बस आहे.
बस आता चढवण्याचा प्रयत्न चाललाय, बघू आता. हा?
स्वानी सोन्या.
काय नाव आहे? सोन्या. हा हा
पाय ठेवा. ए, थांब, थांब.
हो हो सावकाश सावकाश ठेवा उचलून.
पाय ठेवा इथं. माझ्या पुढे घे बघू, पुढे.
गाडी हा इथं बरोबर लावलेली तुम्ही, म्हणलं मी तुम्हाला.
ते पाय वर घे.
घ्या आता हे भारी.
उचला की पाय.
हा हा
पुढे पुढे उचला.
हो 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 तो चढाव गाडी घ्यायला पाहिजे होती. हा जाते जाते, चला चला चला.
अरे गाडी तिथंच बरोबर होती, त्या बांधायलाच घे. हा, त्यांनी बरोबर लावली होती गाडी.
असं झालंय आता काय करणार.
कोणाचा एक ना?
ओ हो हो हा चला चल रे बाबा. हा हो हळू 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 हळूच घ्या वर, हळूच घ्या.
मॉडेल आहे.
हो बारीक वासरू, त्याला अनुभव नाही, कधी चढलं नाही ती गाडीत, ते असं करणारच. हा हो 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 उचला. हा हा गेलं गेलं गेलं. हो खाली बांधायचं शेत.
ह्याला होय.
हा खाली बांधायचं, ह्या अंगाला एक बांधायचं आणि त्या अंगाला एक, दोन्ही मुरखीला बांधायचं. लय बी वर नाही, उड्या उड्या घालतं वर तिकडं टपावर.
गाडी दूर आहे का पुढे एखादी?
आता सध्या नवीन खोंडाचं आगमन झाले बावधन अं, संकेत भोसले यांच्या गोट्यावर. आणि त्यांच्याकडे बी दोन चार गुरं आहेत, जर्शी आणि बारका एक बच्चा आहे. आणि ही नवीन त्यांची खरेदी आता.
ए, थांब थांब, ए पुढे वडून धर कोण.
हो व्यवस्थित व्यवस्थित
वडून धर कोण.
सोडू नका, माग पडेल तसाच.
थांब थांब.
दोन्ही सोडा व्यवस्थित आणि मगच बाहेर काढा खोंड. आता नवीन जागेवर आहे, अं, पळल बिळल उड्या घालेल. आता त्याची आई नाही दिसणार, त्यामुळं निवार देव दंगा करणार आहे. अशा पद्धतीनं त्यांच्याकडे खूप बैल होऊन गेली. आता हा अप्रतिम सावकाश हो. नवीन जागेवर खोंड ही करतोय घसरे वगैरेला. हा हो, राडा करतोय की. हो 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 हो. हा माग घसरतील पाय फास्टल तसं सावकाश घ्या मागून. लय भारी. अगं असे ओ अगं असं हो कसा उड्या टाकतोय.
गजा ते ह्याचा कसं आहे, सोन्या नाव आहे तिथं तिथं.
<laughs> तर मालक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. बरं, कसं नियोजन ठरलं होतं खोंड आणायचं काय?
आमचे भुईंजमधले मित्र आहेत, ते बोलले की खोंडी विकायचा आहे.
हा बर.
आम्हाला बी खोंडी लहान चांगला घ्यायचा होता, घरच्या घ्यायचा, घरचा खोंड तयार करायचा होता.
बर.
ते आम्ही गेलो, बघितला, पसंत पडला आम्हाला, म्हणलं पुढं होणारी वस्तू आहे, त्यामुळे ती घेतली पाहिजे.
हा बर.
आणि व्यवहार केला आणि घेऊन आलो.
बरं, आता आपल्याकडे आपल्याकडे बैल होऊन गेली, त्यातले एक तुमच्या काळातली बैल एक दोन तीन बैल सांगा आम्हाला अशी.
अचानकच सकाळी गेलेलो. होऊन गेला एक पंजाब, पंजाब म्हणून एक होता, त्यानं जवळजवळ दहा अकरा वेळा दुर्वी जागेवर कायम असायचा तो.
हा. बर.
बगाडात बेंद्रात बुजूर बैल कायम,
बर, म्हणजे समाजा दृष्टीने एक नंबर असं काम करायचा.
समाजात समाजात बी आणि वावरात बी कुणी दुर्वीला कायम
बर.
त्या दृष्टीनं खोंड बनणार आहे.
असायचा. आणि त्या त्या ह्याच्यावरच आम्ही म्हणलं की त्या त्याचे जात खूप तशीच आहे, त्यामुळं आता कोण तसं होईल म्हणून आम्ही घेतला.
साधारण किती दिवसाचा आहे किंवा किती महिन्याचा आहे?
नऊ महिन्याचं वासरू
आठ ते नऊ महिन्याचं वासरू आहे, अजून लय वाढणार आहे, आत्ताच एवढे आठ नऊ महिन्यात म्हणलं.
म्हणजे आता त्याला तयार ट्रेनिंग काय असणार आहे आपल्याकडे? खुराक बिराक आता काय नियोजन असणार आहे?
ते शेंगदाणा पेंड, मका भरडा, गव्हाचा भरडा आणि लहान वासरांचं स्पेशल खाद्य असतं ते.
हा बरं, आता ती पेत होतं कसं काय काय नियोजन?
नाही, दुधान तुटलं ते.
तुटलेलं.
हम्म.
बर.
सात महिने त्यांनी दूध पाजलं, आता एक दोन महिने हे केलं.
बरं, घ्यायचं कसं ठरलं होतं म्हणजे नक्की काय असा विचार झालता का दोघांचा किंवा घरात?
असावा बैल आपल्या दावणीला
हो, आपलं झालेला विचार की असं खोंड पाहिजेच होता आपल्याला आणि आम्हाला घेऊया म्हणजे चालतंय.
हा. मग आता बैल आपण बगाडासाठी मोठी घेतो, मग वासरू असं डोक्यात एकदम अचानक.
पण बनवायचं ह्याला पण त्याच दृष्टीनं बघायला
वासरू म्हणजे काय होतं, घरचा घरचा खोंड लहानपणापासून असला ना की तो आपल्याला म्हणजे कधी घात देत नाही.
हा. बर.
लहानपणापासून मोठा करायचा आणि बा भैरवनाथच्या मंदिराच्या गा गाड गाड्याला
मगच झोपायचं.
रथाला नाथांच्या.
बगाडाच्या रथाला झोपायचा अशी इच्छा आहे.
बर, मग आता देवळात बिवळात न्यायचा कसं काय नियोजन होतं काय का नाही तसं काय?
देवळात बघू आता उद्या नाही रविवारी.
रविवारी. बर, चालतंय. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.